आज आपण झटपट आणि टेस्टी वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, आलं, लसूण याची पेस्ट घालायची आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, तो छान एक दोन मिनटं फ्राय होऊ द्यायचा आहे. आणि हे बघा, इथे शिजवलेले वाटाणे घेतलेले आहेत मी, एक ते दोन ते तीन शिट्या आपण वाटाण्याच्या होऊ दिलेल्या आहेत. आणि इथे टमॅटो घेतला आहे, टमॅटोसुद्धा आपण बारीक चिरून यामध्ये कांद्यामध्ये घालून घेतला आहे, तो सुद्धा एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. आणि त्यामध्ये बाकी सगळे मसाले घालायचे आहेत, तिखट, हळद, मीठ, गरम मसाला, थोडंसं धने पावडर सगळं घालून आपल्याला एक दोन मिनटं पुन्हा परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे जे आपण वाटाणे शिजून घेतलेले होते. आणि यामध्ये मीठ घालताना मी वाटाणे शिजवताना सुद्धा यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे बेतानेच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि वरतून आपल्याला छान अशी भरपूर कोथिंबीर घालून छान मिक्स करून एक ते दोन मिनटं दडकून अशी वाफ घ्यायची आहे. आणि हे बघा, आपले वाटाण्याची उसळ तयार आहे. झटपट अशी आपली ही वाटाण्याची उसळ तयार होते. आणि आता चवदार वाटाण्याची भाजी तयार. गरमागरम फुलक्यासोबत तुम्ही सर्व करू शकतात, भातासोबत खाऊ शकता. अशीच सोपी आणि टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.